आदरणीय शरदचंद्रजी साहेब सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले कम्युनिस्ट पक्षाचे नेते कार्यकर्ते काँग्रेसचे नेते कार्यकर्ते उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे नेते कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी बंधू आणि भगिनी बंधुनो साहेब ज्या ज्या वेळी अडचणीत येतात त्या त्यावेळेस साहेबाच्या पाठीमाग हा जिल्हा भक्कमपणानं उभा राहत आलेला हा इतिहास आहे एकेकाळी चौदाच्या चौदा आमदार या ठिकाणी या जिल्ह्यानं साहेबांना दिलेले आहेत आत्ताही या ठिकाणी जिल्ह्यामधले साहेबांनी महाआघाडीची निर्मिती केली सगळ्या पक्षांना एकत्रित घेतलं सगळ्यांची मोठ या ठिकाणी बांधली आणि म्हणून या जिल्ह्यातले तिन्हीच्या तिन्ही खासदार या ठिकाणी साहेब महाआघाडीचे ह्या जिल्ह्यानं निवडून दिलेले आहेत या ठिकाणी ह्या महाराष्ट्राची जी, जी काही आज परिस्थिती निर्माण झालेली बेरोजगारी आहे दंडिली आहे महिलांवरचे अत्याचार आहेत शेतकऱ्यांच्या समस्या या अडचणी आहेत तरुणांच्या आहेत उद्योगधंदे बाहेर चाललेत तरुण आषाढभूत नजरेनं या ठिकाणी बघतायत शेतकरी संकटात आला आहे आणि सगळ्यात जास्त कोणी आत्महत्या केल्या असेल तर या शेतकरी शेतकऱ्यांनी केलेले आहे अशा पद्धतीचं संकट आज महाराष्ट्र निर्माण झालेलं असताना पवारसाहेब ह्या वयामध्ये या ठिकाणी जिद्दीनं बाहेर पडलेत भलेही सैनिक युद्ध युद्ध लढत असतील पण विजय हा या ठिकाणी कॅप्टनमुळं मिळत असतो आणि म्हणून साहेब आपण मागच्या काळामध्ये या तालुक्याच्या जिल्ह्याच्या विकासाकरता प्रचंड काम उभं केलेलं आहे सगळ्यात जास्त धरणदिंडुरीमध्ये आहेत वळण योजना झालेल्या आहेत पाण्याचे साठे आहेत या ठिकाणी हा आदिवासी पट्टा असल्यामुळं आपल्याच काळामध्ये साहेब मागच्या काळात आपण आदिवासी उपयोजनेचे जे गावं आहेत त्यांच्या विकासाकरता स्वतंत्र आदिवासी विकास खात्याची निर्मिती केली नऊ टक्के बजेट त्यांच्या विकासाकरता खर्च करण्याचे नियम कायदे त्या ठिकाणी केले स्वतंत्र मंत्रालय दिलं आणि म्हणूनच आमच्या दिंडुरी तालुक्यातील आदिवासी भाग पेठ तालुक्यातील आदिवासी भाग यांचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी त्या पैशातनं विजेची निर्मिती पाण्याच्या सुविधा पिण्याचं पाणी आश्रमशाळा वैयक्तिक लाभाच्या किंवा जमिनीचं सपाटीकरण लघुपाटबांधारे पाजर तलाव सिंचनाच्या सुविधा या सगळ्या निर्माण केल्यामुळं त्या परिसरातला शेतकरी स्वतःच्या पायावर उभं राहायला एवढ्या पायाभूत सुविधा या ठिकाणी आपण निर्माण करून दिलेल्या आहेत एक चांगलं काम आपण करत आलात म्हणून साहेब तुम्ही दिलेल्या आदेशाप्रमाणे ह्या तालुक्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जे जे खासदार या ठिकाणी दिलेत मला वाटतं एक दोन अपवाद जर सोडले तर प्रत्येक वेळा तुम्ही दिलेला खासदार तुम्ही दिलेले आमदार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत त्यांच्या पाठीमागं या तमाम जनतेनं आपली ताकद उभी केलेली आहे आणि तशीच ताकद या ठिकाणी चारोस करता चा पाठीमागे सुद्धा हे मतदार निश्चित उभी करतील त्यांना प्रचंड मतं देऊन निवडून आणतील असा विश्वास या जनतेच्या वतीनं देऊन आणि सगळ्यांना विनंती करतो की त्यांना प्रचंड मतं देऊन निवडून आणा धन्यवाद महाराष्ट्राचा महामेरू सर्वजण असे आधारू तो एक कर्मयोगी देशाचे कृषी मंत्री जानते राजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब

आणि गेले अनेक वर्ष तेव्हा सगळ्यांचं नेतृत्व जे करत आहेत ते श्रीराम शेटे अक्षर खासदार भास्कर भगवेसाहेब दत्तासाहेब फाटील यशवंत गोसावी शिवसेनेचे नेते जवण दे गोकुल प्रिगे आपल्या सगळ्यांच्या उमेदवार सुनीता चारुस्त शिक्षण संस्थेचे प्रमुख ठाकरे रेट शिक्षण संस्थेचे चेअरमन श्रीज शिंदे जयराम देखळे या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे नेते प्रकाश वेळ અચક્યુનિસ્ટ પાર્ટી છે કાંગ્રેસ ચૌધરી સતીશ દેશમુખ અન્ય સહકારી અને ઉભાશ્રી બંને વગેરે વિધાનસભે નિવડણુકી નિમિત્તાને આદભાઈ એ એકત્રિત आज महिन्याच्या पूर्वी लोकसभेची निवडणूक झाली देशामध्ये वेगवेगळं चित्र होते लोकसभेमध्ये देशाचे प्रधानमंत्री हे देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जात होते आणि लोकांना आवाहन करत होते या निवडणुकीमध्ये तुम्ही यावरला कमीत कमी चारशे जागा द्या लोकसभा चालवायची असेल केंद्राचा खासदार सा चालवायचा असेल तर त्याला चारशे जागांची आवश्यकता लागत नाही

डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यांना कधी चारशे खासदारांची गरज भासली नाही मोदी साहेब असता चारशेचा आकडा घेऊन बसतो लोकांच्या मनात शंका आली दिल्लीमध्ये चर्चा सुरू झाली की चारशे जागा जिंकून काहीतरी वेगळं नियोजन आहे आणि त्याची नोंद आपण घेतली नाही तर या देशाच्या लोकशाहीवर संकट आहे आम्ही विरोधी पक्षाच्या लोकांनी दिल्लीमध्ये एक बैठक बोलली त्या बैठकीला श्रीमती सोनिया गांधी होते त्यांचे चिरंजीव राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते केरळचे मुख्यमंत्री होते यू पीचे माजी मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते बिहारचे मुख्यमंत्री होते कम्युनिस्ट पार्टी शेतकरी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रवादी कम्युनिस्ट पार्टी आंबेडकरांच्या विचाराचे लोक हे सगळे एकत्र राहिले आणि हे संकट येणाऱ्याची नोंद आम्ही लोकांनी घेतली आणि काल घेतला या देशाचा लोकशाहीवर संकट येणार असेल तर त्याला तोंड देण्याच्यासाठी आपण त्याची वेगळी व्यवस्था केली पाहिजे आणि म्हणून आम्ही लोकांनी इंडिया नावाची आघाडी ही साफयची आणि सवन देशामध्ये प्रचार केला की चारशे जग का मागत आहेत अर्थ त्यांना या देशाच्या घटनेमध्ये परिवर्तन करायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि गेल्या अनेक वर्ष या देशाचा कारभार जो चालू आहे तो आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने आणि त्या संविधानामध्ये आमच्या सगळ्यांना अधिकार आहे समाजाचा तुमच्या तालुक्याचा एखाद्या खेडाचा एक आदिवासी असला त्यालाही तेच मत आहे आणि वरिष्ठ अधिकारी दिसला त्यालाही एक आहे ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिली आणि म्हणून ही जी संविधानाची एक व्यवस्था आहे तो त्याच्यावर चर्चावर झाला त्याच्यात परिवर्तन केलं तर सामान्य माणसाचे अधिकार या देशाचे उद्ध्वस्त होती आणि ते चालायचे असतील तर मोदी साहेब चारशे चारशे सतत सांगतात त्याला विरोध केला पाहिजे म्हणजे एकटे चारशे वर्ष त्यांच्या भाषाचे लोक कर्नाटकामध्ये हे विजय नावाचे वंशी भाजपचे होते त्यांनी भाषण करून सांगितलं की चारशे लोक आले तर ह्या देशाच्या घटनेत वंदन करायची ताकद हे मोदी साहेबांना आले जनसेम हक्षे से राज्य संशय खजर जनसेना ज्योति निजा तेजी से से सही से अलग अलग रास्ता वजले से अन रास्ता वजले से से तो स्वच्छ है रोजी से वाला तुम अधिकार है एक प्रकार से वजला ना है अन अवसी अधिक वजी या देशात घातलेला दुर् करावं या भागाची त्यांची भावना होती चांगली गोष्ट आली की आम्ही लोक देशात येलो इंदिरा गांधी आहे सोनिया गांधी त्यांचे चिरंजीव सगळ्या विरोधी पक्षाचे नेते आहे आणि लोकांना हे सरकार दाखवलं आणि मला सगळ्या लोकांचा विशेषतः नशीज दिल्याचा जनतेचं अभिनंदन केलं पाहिजे की या जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन्ही खासदाराच्यासाठी ज्या व्यक्ती आम्ही सादर केल्या त्यांना मोठ्या मतांनी तुम्ही विजय केलं आज या मतल्या संघामध्ये सुनीता चालू असतं एक आदिवासी सवाल असते शिक्षित भगिनी तिला मतांच्यासाठी आम्ही तुम्हाला लोकांच्यासोबत सादर केलं श्याम सेचे आणि त्यांना साथ देणारे तुमच्यासारखे हजारो लोक या सगळ्यांना धन्यवाद देतो की तुम्ही मोठ्या मताने स्तरांना या देशाच्या मंदिरांना या देशाच्या लोकसभेने पाठवलं निवडणूक देशाची झाली आता महाराष्ट्राच्या विधानसभेचे उद्याच्या महाराष्ट्राच्या काळात कुणाच्या हातामध्ये येतात आज म्हण बघतोय देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी यांनी या देशामध्ये या राज्यामध्ये राज्याची सत्ता घेण्याच्यासाठी काही भावना टाकतील ते काय सांगतात आज ते आम्हाला सांगतात की आमच्या हातात सत्ता पाहिजे कशाचा दिसाचा त्यांना हवं तसा राज्य करायचे हळूहळू भाजपची शक्ती वाढवायची आहे हळूहळू देशाचे प्रधानमंत्री या देशाच्या ऐक्याच्या संदर्भात वेगळी भाव घेत असतात त्यांची ताकद वाजवायची आहे आणि याला आवड घालायचा असेल तर महाराष्ट्राची सत्ता भाजप आणि त्यांच्या सरकारांच्या हातात द्यायचे नाही हा निकाल घेण्याची आज अत्यंत आवश्यकता आणि ते करायचं असेल उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने आपण श्रीमती चारुस्कर यांना आपल्या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही विजयी केला पाहिजे ही विनंती आज या ठिकाणी करू शकतो आज काय घडतं या ठिकाणी आज शेतक कसं आहे कोणते प्रश्न सुरू होत आहे ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांचं तुमच्याकडे लक्ष नाही आज या देशामध्ये शेतकरी वर्गाचे प्रश्न हे दिवसांमलेले होत आहे शेती आणि शेतीवरचे व्यवसाय या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले तुम्ही शेती उत्साव केली या जिल्ह्यामध्ये नेतृत्व आणि धरणंबाजी पिण्याचा सांभाळण्याचा शेती सांभाळण्याचा प्रश्न सुरवला आणि ही अधिकच अधिक शेती ही संभावणं कशी करता येईल हे फायदा आता आम्ही येत होतो हेलिकॉप्टरमध्ये आणि खाली नजर साचल्याच्या नंतर ठिकठिकाणी द्राक्षाचा वागा ठिकठिकाणी कांद्याचं पीक वेगवेगळ्या प्रकारची उत्तम फिकं तुम्ही लोकांनी या ठिकाणी घेता तुम्ही कष्ट करतात तुम्ही शिकवतात पण सरकारचं धोरण काय असा कांद्यासारखा प्रश्न आज कांद्याला दोन फायचे लिहित पण म्हणजे आपण बघित तुम्ही कष्टाने कांदा शिकवला त्या कांद्याला अधिक किंमत मिळावी म्हणून निर्यात करायचा विचार केला केंद्र सरकारने नियम केला आणि कांद्याच्या निर्याचं बंदी टाकली काय असं देशाचं निघणार होतं कांदा निर्यात केला तर शेतकऱ्यांवर ध्वस मिळतात कांदा उत्पादक हा लहान शेतकरी आहे तो जिराज शेतकरी आहे तो कष्ट करतो कांद्याचं पीक घेतो आणि देशाची गरज भागवतो असं असताना त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे अधिक मिळायचे असतील तर तो त्याचा अधिकार आहे आणि तो त्याचा अधिकार उद्वस्त करून त्याची किंमत जास्त त्याची हे धोरण आजच्या वाद सरकार करत असेल तर त्याला विरोध करणं ही तुमची सगळ्यांची आज जबाबदारी असे झाली आणि त्यामुळं दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या विरोधी आजका असते त्याची नोंद ही तुम्हाला मला घ्यावी आप लागेल आपल्याला जागं राहावं लागेल आणि त्या प्रेला आवड घालायचा निकाल घेतला आज शेतकऱ्यांची अवस्था काय आपण बघतो अखड वाजळी फाणा हा एक रोग या देशातल्या शेतकऱ्यांना लागला आम्ही याचा विचार केला याचा वार्ग काढावा म्हणून पावलं टाकायचं काय आम्ही केलं आम्ही लोकांनी एकत्र बसून महाविकास आघाडी या नावाचे संघटन आम्ही लोकांनी स्थापन केलं त्याच्यामध्ये सगळ्या भाषाच्या लोकांना घेतो भाजप आणि आम्ही एक कार्यक्रम हातामध्ये घेतला तो काय कार्यक्रम आहे महिलांच्यासाठी काय कार्यक्रम आज देशामध्ये सांगितलं जातं माझी लाडकी बहीण चांगली गोष्ट आहे लाडची बहीण म्हणून ती बहिणीला दोन पैसे दिले तर माझी तक्रार नाही पण त्या बहिणीला संरक्षण मिळते का आज एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या सहामध्ये नऊशे साठ वगि आज गायब झाल्यात त्यांचा शोध लागत नाही त्यांच्या संरक्षणाच्यासाठी या सरकारने काही केलेलं नाही आज ते वगिंचा सन्मान करायचा हे एका बाजूने सांगतो आणि दुसऱ्या बाजूने त्या वगिनींच्या सत्याचार अत्याचार होतो ठाणे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी शाळेच्या दोन कवळ्या मुलींचा अत्याचार केला गेला आणि त्याच्यामध्ये तिचं प्रतिष्ठित्व सहभागी झाले होते आज या पद्धतीनं आमची वगिनी असेल आमची बहीण असेल आमची शाळेत जाणारी मुलगी असेल लहान मुलगी असेल आज तिथं संरक्षण करणं ही जबाबदारी सत्ताधारांची आहे त्याच्यात दुर्लक्ष करतात आणि त्याचा परिणाम आज वगिनीना चिंतेच्या स्थितीतून प्रवास करावा लागतो त्यासाठी काहीतरी करायची आवश्यकता आहे आणि मुलांनी वसून ठरवलं महालक्ष्मी योजना नावाची एक योजना आहे त्या योजनेतून महिलेला दर महिन्याला तीनशे रुपये सहाय्य केलं जाईल तसेच महिला आणि मुली एस टी कुठल्याही राज्यात प्रवास करत असतील तर त्यांना एस टीचं भाग आकारलं जाणार नाही जशी वहीला महत्त्वाची तसा या देशाचा या राज्याचा शेतकरीसुद्धा महत्वाचा आहे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे आज शेतकरी दिवसेंदिवस कर्ज वाजायचे होते आस्वस्त करतो मी काल द्याहीजभर आणि सांगितलं माझ्याकडे शेती घातलं होतं देशाचं आणि एक दिवशी बातमी आम्हाला दिल्लीला कळावी की यवस्माळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मला दुःख झालं दुसऱ्या दिवशी मी देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं मनमोहन सिंगजी शेतकरी आत्महत्या करतो ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे त्याचं कारण काय त्याचा व्यथा काय हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याचं मार्ग काढला पाहिजे काय करता येईल विचारलं मी मनन सिंगांना सांगितलं आपण उद्याच्या उद्या व्यवस्थाला जाऊ ज्यांच्या घरात आत्महत्या झाली त्या कुटुंबाने भेटू त्याची कारणं समजून घेऊ त्यांनी मान्य केलं दुसऱ्या के दिवशी आम्ही गेलो व्यवस्थाला त्या घरात गेलो ज्या घराच्या मालकांनी जीव दिला होता त्याची पत्नी होती एक मुलगी होती एक मुलगा होता मुलगी कॉलेजला शिकत मुलगा कॉलेजला शिकत होता आणि मुलगीचं लग्न चालू होतं आणि दोन त्या माऊलीला तुझ्या नवऱ्यांनी का जीव दिला ती धसाधसा लढत होती तिला बोलता येणं आम्ही तिला समजवलं आणि विचारलं माऊली असंच इतर इतरांच्या घरात होऊ नये यासाठी आम्हाला काही भावना जातायचे आणि ती टाकायची असेल तर तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली हे आम्हाला समजलं पाहिजे तिने सांगितलं चव्हानशी झीट घेतं चव्हानशी झमफीसाठी खर्च औषधं त्याच्या माझा स्पे या गोष्टीच्यासाठी लाँकेचा कर्ज घेतलं दुर्दानं अतिवृष्टी झाली आणि सोन्या साईस फीट उद्धवस्त दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा सहकार पैसे घेतले आणि पुन्हा फीक घेतली आणि पुन्हा फीट घेतल्याच्या नंतर लाल्या लोकांना काय गरम आहे हे नवीन सुरू ग लाडकी बहीण योजनेच पैक आलं दर महिन्याला पंधराशे मिळतात पण कधी हा विचार केलाय का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर अग म्हणूनच माझ मत भाजप माहितीला भाजप माहिती आहे तरच लाडकी बहीण योजना आले परत आले मला पण आले परत आले परत आले परत आले, परत आले। आणि असेच येत राहणार